आज आपण कारल्याची सुकी भाजी बनवत आहोत. अजिबात कडू न होणारी, अगदी लहान मुलं सुद्धा आवडीने खातील. ही भाजी तुम्ही टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता. एकदम झटपट होते आणि कडू सुद्धा होत नाही. चला तर बघूया कारल्याची भाजी कशी बनवायची ती. सर्वप्रथम मी इथे तीन कारले घेतले आहे. स्वच्छ धुवून घे धुवून त्यानंतर त्याचे पातळ असे काप करून घेतले आहे. त्यातल्या बिया तुम्हाला काढायचे असतील तर तुम्ही काढू शकता. इथे बिया मी काढले नाही. कारली कापून झाल्यावर मी एका छोट्या बाउलमध्ये कारली काढून घेतले आहे. त्यानंतर त्यात मीठ टाकून व्यवस्थित चोळून घेतले आहे. मीठ लावल्यामुळे कडवटपणा निघून जातो. मीठ लावून झाल्यावर वीस ते पंचवीस मिनिट झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर मी इकडे कढईमध्ये पाच ते सहा चमचे तेल गरम करून घेतले आहे. आता तेलामध्ये एक चमचा मोहरी टाकले आहे. मोहरी व्यवस्थित तडतडली की मग यानंतर एक चमचा लसणाची पेस्ट घालणार आहोत. त्यानंतर सात ते आठ कढीपत्त्याचे पाने टाकले आहेत. त्यानंतर इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घातला आहे. व्यवस्थित तेलामध्ये कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यावर इकडे चिरून ठेवलेली कारली आपण छान पिळून घेणार आहोत. त्याचं पूर्णपणे पाणी काढून घेणार आहोत. कारल्याचं पूर्ण पाणी काढल्यानंतर कढईत घालूया. कढईत घातल्यानंतर व्यवस्थित तीन ते चार मिनिट परतून घेऊया. परतून घेतल्यानंतर आता झाकण ठेवून पाच ते सहा मिनिट वाफवून घेऊया. पाच ते सहा मिनिट वाफवून घेतलेले आहे. वाफवून झाल्यावर त्यामध्ये एक चमचा काळा तिखट, एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धने जिरे पूड, एक चमचा गरम मसाला, एक टीस्पून साखर टाकून व्यवस्थित परतून घेत आहे. आता परतून झाल्यावर झाकून ठेवून तीन ते चार मिनिट व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. पाच मिनिट मिनिटानंतर बघू शकता किती छान कारल्याची भाजी दिसत आहे. खमंग असा सुवास येत आहे. वरून मी चिरलेली कोथिंबीर घालून फिरवून घेतले आहे. तर अशा प्रकारे कारल्याची भाजी बनवून तयार आहे. भाजी एकदम भन्नाट दिसत आहे. तुम्ही हे चपाती बरोबर खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता आणि रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.